जाऊयात. मनोज jarange पाटील यांचं आंदोलन आझाद मैदानावर सुरू आहे, तिकडे जाऊयात. तर आज मनोज jarange यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि आपण पाहतोय मराठा आंदोलकांचा उत्साह तसोभर सुद्धा कमी झालेला नाहीये. भगवा भगवा रुमाल हातात घेत उंचावत आपला उत्साह हे मराठा आंदोलक दाखवून देत आहेत. सरकारचं लक्ष आपल्या मागण्यांकडे वेधण्यासाठी आपण पाहतोय आता मराठा आंदोलक हे उत्साही होऊन नृत्य करताना सुद्धा आपल्याला दिसत आहेत. अगदी जोशपूर्ण वातावरण आझाद मैदानात आपल्याला दिसत आहे. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय, काय अधिक माहिती आहे, काय सध्या परिस्थिती आपण पाहतोय, मराठा आंदोलक यांच्यात उत्साह असा संचारलेला दिसतोय?
या ठिकाणी आपण बघतोय की आझाद मैदान परिसरामध्ये मनोज jarange आंदोलन ज्या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणी हलगी वाजवणं सुरू आहे, वेगवेगळी गाणी लावणे सुरू आहे आणि या सगळ्यात आपले भगवे शेले हातात घेऊन हे आंदोलक नाचतानाचं चित्र, त्यासोबतच एक मराठा लाख मराठा, पाटील पाटील, आरक्षण आमच्या हक्काचं अशा पद्धतीच्या घोषणा आंदोलकांच्या माध्यमातून केल्या जात आहे. एक आंदोलकांमध्ये अचानक उत्साह संचारतो आणि यानंतर आंदोलकांच्या माध्यमातून अशा प्रकारचं नृत्य या संपूर्ण आझाद मैदानामध्ये केलं जात असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. काही वेळापूर्वी मनोज jarange पाटील हे विश्रांती घेत होते आणि नंतर ते ज्यावेळी जाग जागे होतात त्यावेळी अशा पद्धतीचं दृश्य किंवा अशा पद्धतीचं चित्र आपल्याला आझाद मैदान परिसरामध्ये बघायला मिळतंय. गेले आज आंदोलनाचा चौथा दिवस आहे. मोठ्या संख्येनं आंदोलक आझाद मैदानामध्ये आहेत आणि आक्रमक देखील काही प्रमाणात हे आंदोलक होत असतात आणि त्यातून ही आक्रमकता त्यांच्यातनं नृत्य करून बाहेर काढली जाते, घोषणाबाजी करून बाहेर काढली जाते. हे संपूर्ण आझाद मैदान आणि आझाद मैदानाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अशाच पद्धतीचे दृश्य आहे. कुठे टेम्पोवरती स्पीकर लावण्यात आलेले आहे, कुठे बँड आणलेला आहे, कुठे हलगी आणलेली आहे आणि हे सगळं वाजवलं जातं आणि ज्या माध्यमातून एक आनंद साजरा केला जातोय.
नक्कीच अक्षय, आपण पाहतोय मराठ्यांमध्ये अतिशय उत्साह असा संचारलेला दिसतोय. काल मनोज jarange यांची तब्येत ही खालावलेली होती अक्षय, आज त्यांची प्रकृती नेमकी कशी आहे, कारण डॉक्टरांचं पथक सुद्धा तिथं दाखल झालं होतं अशी माहिती कळते.
मनोज jarange यांचा अशक्तपणा दिवसेंदिवस वाढतोय आणि त्यामुळं या सगळ्यात जर आपण बघितलं तर या सगळ्यातून आता मनोज jarange यांना औषध उपचार घेणं गरजेचं आहे. मात्र त्यांनी औषध उपचार घेण्यास तर नकार दिलेला आहे. मात्र आजपासून ते पाणी देखील पिणार नाही असं काल त्यांनी सांगितलं. त्यामुळं आज नेमकं डॉक्टर काय त्यांची तपासणी करतात. काल त्यांचं रक्तामध्ये शुगरची पातळी देखील कमी झाली होती, त्यांचं बीपी मध्ये देखील फरक जाणवत होता. या सगळ्यात आता आपण आज नेमकं डॉक्टरांचं पथक आलं होतं, त्यांनी तपासणी केली होती आणि त्यांनी तपासणी केल्यानंतर ते जे निदर्शन आहे, जे निरीक्षण आहे, हे निरीक्षण अद्याप तरी बाहेर आलेलं नाही. ते त्यांनी कुठल्याही प्रकारची डॉक्टरांनी प्रतिक्रिया दिली नाही. मात्र मोठा अशक्तपणा मनोज jarange पाटील यांना आलेला आहे आणि त्यामुळं ते त्या ठिकाणी आराम करतायत.
नक्कीच अक्षय, ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. मनोज jarange हे सध्या आराम करतायत आणि दुसरीकडे तर मनोज jarangeंचं आंदोलन आज चौथ्या दिवशी हे तीव्र होताना दिसतंय. आज त्यांनी पाणी पिणं सुद्धा बंद केलेलं आहे. आंदोलनाबाबत सरकारने अद्याप तोडगा न काढल्यानं मनोज jarangeंनी उपोषण आणखी कडक करण्याचा निर्णय जाहीर केला आणि आजपासून त्यांनी पाणी पिणं सुद्धा बंद केलंय. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची धग ही आणखी वाढणार असल्याचं दिसून येत आहे. त्याचबरोबर सीएसएमटी स्थानकाबाहेर मराठा आंदोलकांची गर्दी लक्षात घेता वाहतूक पोलिसांनी काही मार्गात बदल सुद्धा केलेत. आपण पाहतोय मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज jarange पाटील यांचं मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण सुरू आहे. आज या उपोषणाचा चौथा दिवस आहे.